निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे, धर्मवीर 2 हा या ठिकाणी त्याचं स्क्रीनिंग सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे स्वर्गीय श्री आनंद दिघेजी यांच्या प्रेरक जीवनावर धर्मवीर 1 हा आपण सगळ्यांनी बघितला आणि त्यांच्याच प्रेरणेने जे नेतृत्व उभं राहिलं ते राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांचं एक प्रकारे आयुष्य सुरुवातीचं जे अनेक लोकांना माहिती नव्हतं ते देखील या चित्रपटामुळे लोकांपर्यंत पोहोचलं. आणि दरम्यानच्या काळात महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वात एक राजकीय भूकंप झाला आणि त्यानंतर साहजिकच सगळ्यांची मागणी होती की धर्मवीर 2 आला पाहिजे. आणि मी मंगेश देसाईजी, प्रवीणजी, प्रसादजी सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपण धर्मवीर 2 हा या ठिकाणी प्रेक्षकांकरता आणलेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या प्रकारे प्रेक्षकांनी धर्मवीर 1 हा डोक्यावर घेतला, लोकांना तो अतिशय आवडला. कारण जसं मी म्हणालो की एखाद्या सिनेमातले चरित्रनायक काल्पनिक असू शकतात, पण जिथे आपण ज्यांना पाहिलंय किंवा ज्यांच्याबद्दल वाचलंय किंवा ज्यांच्याबद्दल ऐकलंय अशा प्रकारचे चरित्रनायक ज्यावेळी पडद्यावर पाहायला मिळतात त्यावेळेस लोक आपापल्या पद्धतीनं त्यांच्याशी जुळत जातात, आपापल्या अनुभवातनं जुळत जातात, आपण जे ऐकलंय त्यातनं जुळत जातात. आणि म्हणूनच लोकांची उत्कंठा होती जेव्हापासून ट्रेलर रिलीज झाला होता, टीजर रिलीज झाला होता की कधी आम्हाला हा सिनेमा पाहायला मिळतो आणि आज तो आलेला आहे. मला विश्वास आहे की लोकांना हा अतिशय मनापासून आवडेल. आणि हा केवळ मनोरंजनाकरता सिनेमा नाही तर एक प्रकारे एक संघर्ष गाथा या सिनेमाच्या माध्यमातून आपण सामान्य माणसापर्यंत ती जाते आणि या संघर्षातनच खऱ्या अर्थानं लोकांना देखील प्रेरणा मिळेल हा मी विश्वास व्यक्त करतो. आणि धर्मवीर 2च्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.